दयाकृत्य. दयाकृत्य म्हणजे currency of heaven. त्यामध्ये एक दयाकृत्य म्हणजे पर्यावरणाची काळजी. आज आम्ही इयत्ता 5वीच्या संडे स्कूलच्या मुलं मुली पर्यावरणाची काळजी घेतली. ती कशी घेतली ती आम्ही तुम्हाला सांगतो.
केरकचरा. केरकचरा केल्याने आपण निसर्गाला हानी पोचवतो. कधी कधी आपण डस्टबिनच्या बाहेर पडलेला कचरा देखील डस्टबिनमध्ये टाकत नाही.
होय बघ कचरा पडलाय.
दिके नाही.
मना ते दिखते.
काय तू किता?
नको, आपलं काय जाते.
भाई बघ कचरा पडला.
हो, जरा जास्तच पडला.
आपण दोघी जणी तुका.
ते बघ काय करतात. हे कचरा करण्याला चुकीचा.
बीजे येतील ना शाप करतील.
लोक येतील तवा येतील, आपू पहिला आपले नजरे नाही ते तुकाच.
तुमची वार्ता आम्हाला समजली. आमच्यासारखा तुम्ही बी कचरा डस्टबिन मध्ये टाका.
अशा प्रकारे आपण आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे.
शेअरिंग. आपल्याकडे काही वस्तू जास्ती असतात, त्याचा आपण कधी वापर करत नाही. अशा वस्तू आपण गरजवंतांना दिले पाहिजे.
अरे पाटणार, आज तोरा साईड कला बसला असायला. आता मग आपल्याला आज होमवर्क करण्यास दिली काय कला बसला तू?
अरे पार्टनर, मी तुला काय सांगू, माझ्यापाशी मराठीचे बुकच नाही तर मी कन्या होमवर्क करू?
मी तुला मराठीचे बुक देतो.
Thank you.
Hi, happy birthday. आज तुझा बर्थडे का नाही? आज स्कूलला नाही का लायली तू?
हो, आज माझा बर्थडे आहे, पण माझ्यापाशी फ्रॉक नाही तर मी आयलो नाही.
हो चालेल, तू टेन्शन कणाल घेते. ये गे मापाचा फ्रॉक न तुझा बर्थडे सेलिब्रेट कर.
Thank you.
Welcome.
अरे पार्टनर, तू काय करतो?
मी अभ्यास करतोय.
मग पेन्सिलशीन कला लिहितोस? पेन्सिल लिहू ना.
माझ्याकडे पेन नाही आहे.
पेन नाही पेक, मी 2 मिनिटांना. माझ्यापाशी एक्स्ट्रा पेन आहे, हे धर.
Thank you.
हाय, काय चाललीस?
मी ट्युशनला चाललो.
बॅग काय आहे तुझं?
माझ्यापाशी बॅग नाही आहे. मी स्कूलला आणि ट्युशनला हेच बॅग घेतोय.
तू टेन्शन नको घेऊ, माझ्यापाशी एक्स्ट्रा घरा बॅग आहे, ये घे तुला.
Thank you.
झाड. आज काय आपल्याला झाडांची खूप गरज आहे. झाडापासून आपल्याला खूप काही गोष्टी मिळत आहे. अरे ओय, इब झाड पडल्यान.
याबू झाड तुकीचा.
नको, आपल्याला काय करायचं आहे?
जर आपल्याला झाडे पडलेली मिळली तर ती आपण उचलून सुरक्षित जागावर ठेवावी.
ही बाजार पल्यान आपू तुकिता.
चला चला, आपण तुका.
आम्ही आईला झाडासारखी करता कला ते आपल्याला झाड, ऑक्सिजन, सावली, फलफुलं देतात. तव या बरे कामामध्ये तुम्ही बी आमची मदत करा.
सायकल. आजकाल आपण सायकलचा वापर कमी करीत आहोत व इतर गाड्यांचा वापर जास्ती करतो. त्याच्याने पोल्युशन वाढत असते. अरे पार्टनर, तू काय गाडी चालवते, तुझीच मजा आहे ना.
आता हल्ल्यान तुझं काय करायचं, तर चालवायचंच लागते.
आमच्या पाशी सायकल आहे. हा.
अरे गाड्यास कवऱ्या चालिते, सायकल आपण चालव.
अरे तुला माहित आहे ना, गाड्याचे पेट्रोलशी कवर पोल्युशन होते इथे.
हो, मला माहिती आहे. आता तुम्हीच काय ते सांगा, मी काय करू?
तसे न करता आपण जास्तीत जास्त सायकलचा वापर केला पाहिजे.
अरे पार्टनर, ते बोलते ते बरोबर आहे. आपण बी यांच्यासारखा सायकलांचा वापर केला पाहिजे.
हो पार्टनर, हे बोलते ते बरं आहे.
तुमच्यासारखे आता जाती ना जाती मी सायकल चालवील ना, गाड्या कमी चालवील ना, पोल्युशन बी कमी करील. चला, आता आपण सगळेजण सायकल चालवायला.
पाणी पाणी आपला जीवन आहे. पाण्याशिवाय आपण जगू शकणार नाही. कधी कधी आपल्याला पाण्याची इम्पॉर्टन्स समजून येत नाही. आपण खूप सारा पाणी वाया घालवतो. अरे पार्टनर, तुम्ही हात धुईले आणि नळ तसाच चालू ठेवला. तुम्हाला असं नाही करायला पाहिजे. हात धुईल्यानंतर नळ बंद करायचा आणि पाण्याची बचत करायची.
तुम्ही वाहते नळाचा पाणी वापरला तर तुम्ही नळ नाही बंद केला, ते चुकीचं केलं. तुम्हाला नाकावर बी असा वाहते नळाचा पाणी दिसाला ते तुम्ही बंद करायचा आणि पाणी जपून वापरायचा.
अशाच प्रकारे आपण पाणी जपून वापरावे.
मुक्या पक्षी व प्राण्यांना अन्न देणे. कधी कधी पक्ष्यांना व प्राण्यांना अन्न व पाणी मिळत नाही, त्यांची मदत आपण केली पाहिजे.
पर्यावरण हा आपल्या जीवनाचा महत्त्वाचा भाग होता, महत्त्वाचा भाग आहे व महत्त्वाचा भाग राहणार आहे. त्याची आपण सदैव काळजी घेतली पाहिजे व त्याला नेहमी सुरक्षित ठेवलं पाहिजे. पर्यावरणाला सुरक्षित ठेवून आपण पण सुरक्षित राहू शकतो. हाच संदेश आम्ही इयत्ता 5वीची संडे स्कूलची मुलं मुली तुम्हाला देत आहोत.
जसे आम्ही पर्यावरणाची काळजी घेऊन दयाकृत्य केली, तसे तुम्हीही करा, कारण दयाकृत्य म्हणजे the currency of heaven. Thank you.